कॅन्सर या अतिभयंकर आजाराने अकोला शहरापासून नजीक असलेल्या कुंभारी हे गाव मोठ्या प्रमाणात विळख्यात आले असून या गावात कॅन्सर क्लस्टर रुग्णांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसून येत आहे. गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅन्सरची लागण होत असल्याने याबाबत आमच्या प्रतिनिधीने तेथील नागरिकांशी चर्चा केली असता एम I D सीतील दूषित पाणी हे सात नाली या नाल्यामार्फत गावातील नाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात येते व हे पाणी बोरिंगमार्फत व नळाच्या पाईपलाईनमार्फत नागरिकांच्या पिण्यामध्ये वापरल्या जात आहे. तसेच काही शेतकरी हे त्या नाल्यांमध्ये मोटर मशीन लावून पालेभाज्यावर मोठ्या प्रमाणात याचा शिरकाव होत आहे. त्यामुळे त्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचे कारण समोर आले आहे. याबाबत माजी आमदार प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले, मी याबाबत वरिष्ठांना माहिती दिलेली आहे. गावामध्ये पिण्याचे पाण्याचे नमुने अधिकाऱ्यांनी नेले असून त्यांनी दूषित असल्याचे मला सांगितले व हे पाणी फिल्टर होत नसल्याने पाणी पिण्यात येत आहे. याबाबत मी माजी पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याशी पत्रव्यवहार केलेला असून आता नवीन सरकार स्थापन झाल्यावर होणाऱ्या मंत्र्यांकडे पाठपुरावा करून याबाबत तात्काळ पाणी फिल्टर करणे व चांगले पाणी गावकऱ्यांना कसे मिळेल यासाठी मी नियोजन करीत असल्याचे त्यांनी सांगितले. कुंभारी गावातील काही नागरिकांची याबाबत आमच्या प्रतिनिधीने चर्चा केली असता त्यांनी सांगितले, एम I D सीतील दूषित पाणी हे प्रत्येक फॅक्टरीवाल्यांनी आपल्या फॅक्टरीमध्ये त्याचा विसर्ग करावा, परंतु तसे होत नाही. हे पाणी सात नाली या नाल्याद्वारे सोडले जात असून त्यामुळे हा परिणाम होत असून व एम I D सीतील प्रदूषण हे याचे कारण असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. तरी प्रशासनाने याबाबत तात्काळ कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे.
हे बघा पाणी कुंभारी म्हटलं, कुंभारी एम I D सीचं पाणी हे नदीनं जात आहे कुंभारीच्या. आणि या पाण्याच्यानं कुंभारी लोक खूप त्रस्त झालेले आहेत, रोगीदुखी होत आहेत, हरेक अं, हरेक बिमारीचा सामना करत आहेत. सर् सर्वात मोठी बिमारी म्हणजे कॅन्सर. कॅन्सरचे पेशंट आजपर्यंत कुंभारीमध्ये भरपूर झालेले आहेत आणि होतच आहेत. पण याच्यातनी आजपर्यंत एम I D सीनं काहीही याचं पाण्याची विल्हेवाट लावली नाही की हे कसं करावं. आणि याच्यातनी त्याच्यानंतर जे एम I D C मध्ये जे अ, मुख्य जनावरं येत आहेत, हे पाणी पित आहेत. मुख्य जनावरांवर बी खूप जास्त इफेक्ट गिरत आहे, इफेक्ट इफेक्ट पडत आहे याच्यामधून. आणि त्याच्यानंतर अ, शेती जे बी समजा नदीला लागून शेती आहेत शेती आहेत ज्यांचे समजा बघायचं नाही, बघायचं नसल्या कारणानं ते वि- नदीतून पाणी घेऊन शेतीला पाणी देत आहेत. गहू जसा गहू, हरभरा याला पाणी देत आहेत. तर हे बी पाण्यानं ते त्याचे जे शेती आहे, शेतीवर बी इफेक्ट पडत आहे.